पवनमुक्तासन हे आपल्या पोटाच्या आरोग्यासाठी व पचनसंस्थेसाठी उपयुक्त असे आसन आहे. त्यामुळे ज्यांना पचनाचे त्रास आहे, डायजेशनचा प्रॉब्लेम आहे, पचन व्यवस्थित अपचन होते, ॲसिडिटी, यासाठी पवनमुक्तासन उपयुक्त ठरते. त्यामुळे पवनमुक्तासन दररोज केल्यास आपले पचनाचे त्रास दूर होतात.
सर्वप्रथम शयन स्थितीमध्ये यायचे आहे. पाठीवर झोपायचे, हात शरीराला लगट, पाय हळूवार जवळ घ्यायचे आहे, गुडघा दुमडून गुडघे वर उचलायचे आणि पोटावरती नेण्याचा प्रयत्न करायचा. हात बोटांनी लॉक करायचे किंवा कोपराजवळ पकडायचे आहे आणि गुडघ्यावर प्रेशर द्यायचा आहे, पोटावर दाब पडेल असा. श्वास सोडत डोके गुडघ्याला लावण्याचा प्रयत्न करायचा आहे, कपाळ किंवा नाक गुडघ्याला लावायचा प्रयत्न करायचा आहे. आपल्याला जेवढे शक्य होईल, जेवढा वेळ थांबता येईल तेवढा वेळ थांबायचे आहे, आपल्या क्षमतेनुसार थांबायचे आहे. श्वास नॉर्मल ठेवायचा आहे. आसन सोडताना लांब श्वास घ्यायचा, सोडायचा. श्वास सोडत डोके जमिनीवर ठेवायचे आहे. हळूवार हाताचा लॉक काढून हात शरीरालगत ठेवायचे आहे दोन्ही व पाय हळूवार सरळ करायचे. हे आहे पवनमुक्तासन.